मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. आपल्या समोर जो स्क्रीनवर फोटो दिसत आहे तो मुंबई उच्च न्यायालयाचा आहे. या मुंबई उच्च न्यायालयामध्ये काम करणाऱ्या पुष्पा गंडीनवाल ह्या न्यायमूर्ती यांच्या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण बातमी, या बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत पाहूया. तर उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, सर्व कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनरी बाबतीत नवीन अपडेट, दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजची अद्ययावत बिग ब्रेकिंग न्यूज आली समोर. बातमी आहे उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या संदर्भात. उच्च न्यायालयाचा काय आदेश आहे, काय आदेश दिला आहे, कोणाला आदेश दिला आहे, कोणाच्या फायद्याचा हा आदेश आहे, कोणाच्या फायद्यासाठी हा आदेश लागू होईल, या सर्व प्रश्नांचे उत्तर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात पेन्शनरी बाबत असा कोणता निर्णय दिला आहे, तर चला ते जाणून घेऊया सविस्तर इतिवृत्तांत या ब्रेकिंग न्यूजचा इतिवृत्तांच्या मार्फत. ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मुख्य माहिती. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनरी लाभाबद्दल उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. आता आपण स्पष्टीकरण करतो आहोत. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला महत्त्वपूर्ण निर्णय आणि उच्च न्यायालयाने घेतलेला महत्त्वपूर्ण हा निर्णय आहे. या निर्णयाचा दूरगामी परिणाम देशभरातील शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना होऊ शकतो. न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की कर्मचारी सेवेत असताना दिलेला राजीनामा हा सेवानिवृत्तीचा समकक्ष मानला जातो. अशा स्थितीत संबंधित कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती वेतन म्हणजे पेन्शनरी मिळवण्याचा हक्क आहे. काय आहे प्रकरण जाणून घेऊया. या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती पुष्पा गंडीनवाला यांच्या संदर्भात समोर आला आहे. न्यायमूर्ती पुष्पा गंडीनवाल यांनी दोन हजार बावीस मध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिला होता, परंतु त्यानंतर त्यांनी निवृत्तीनंतर मिळणारे वेतन व अन्य लाभ त्यांना नाकारण्यात आले.
आणि नाकारण्यात आल्यामुळे त्या निर्णयाच्या विरोधात या संदर्भात उच्च न्यायालयात त्यांनी त्यांची याचिका दाखल केली. या याचिकेच्या संदर्भात याचिकाकर्त्याच्या बाजूने निकाल दिला. हा निकाल सर्वांसाठी मार्गदर्शक ठरला आहे. कोर्टाचे ठाम मत आहे, राजीनामा ही निवृत्ती आहे. कोर्टाने स्पष्ट असे म्हटले आहे की जर एखादा कर्मचारी सेवेतून राजीनामा देतो किंवा त्याने ठराविक सेवा पूर्ण केल्यानंतर किंवा पूर्ण झाली असेल तर तो निवृत्त लाभ निवृत्ती लाभासाठी पात्र असतो. या निर्णयामुळे भविष्यात अशा अनेक प्रकरणामध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी यांनी आपले हक्क अधिक सशक्तपणे मांडू शकतात. या निर्णयाचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. एक, राजीनाम्यानंतर निवृत्ती हक्क. अशा निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळू शकतो. दोन, सरकारी धोरणामध्ये बदलाची शक्यता. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने अशा प्रकरणाबाबत स्पष्ट धोरण तयार करणे अपेक्षित आहे. तीन, इतर कर्मचाऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय. हा निर्णय उच्च न्यायालयाचा दिलेला निकाल इतर सरकारी, निम सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आदर्श ठरू शकतो. मित्रांनो, नेमका या निर्णयाचा निष्कर्ष काय निघतो? मुंबई उच्च न्यायालयाने हा निर्णय केवळ एका माजी न्यायाधीशासाठीच नाही तर देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो. कर्मचाऱ्यांनी सेवाकाल पूर्ण केला असेल व सेवाकालला राजीनामा दिला असेल तरीही संबंधित कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे सर्व लाभ या न्यायालयाच्या निकालातून मिळू शकतात. असा लाभ मिळणे हा कर्मचाऱ्याचा हक्क आहे आणि म्हणूनच करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.